नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनल.
तर आज आम्ही कायगावजवळ अ, सिद्धेश्वर मंदिर आहे तिथे दर्शनासाठी आलो होतो आणि खूप जुने असे मंदिर आहे. अ, मला इकडून वरती पण जायचं होतं, पण वरती जायचा रस्ता इथे बंद केला होता. मग अ, निघालो मंदिराच्या साईडने दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता इथे नंदी महाराजांची किती सुंदर आणि जुनी मूर्ती आहे. तर अ, दर्शन पण खूप छान झाले, गर्दी पण नव्हती इथे. आतमध्ये अ, महादेवाचं सुद्धा आपण दर्शन करणार आहोत. तर चला आतमध्ये जाऊया. ऑलरेडी आतमध्ये खूप जण आधीच दर्शन घेत होते, त्यामुळं मग आम्ही अ, थांबत थांबत गेलो थोडंसं आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता खूप जुनं असं मंदिर आहे. तुम्ही कधी जर अ, कायगावजवळ जर गेला असाल तर तिथे अ, सिद्धेश्वर मंदिर आहे, तिथे नक्कीच तुम्ही दर्शन करा. खूप छान वाटेल तुम्हाला तिथे जाऊन. आणि अ, तुम्ही बघू शकता कसं आहे. तर आता अ, मी थांबले होते कारण आतमध्ये ऑलरेडी खूप सारे लोक दर्शन घेत होते म्हणून. आणि तुम्ही या मंदिरामध्ये कधी दर्शनासाठी आलेले आहेत का, तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज आम्ही गावाकडे चाललो होतो, म्हटलं जाता जाताच अ, या मंदिरामध्ये आपण महादेवाचं दर्शन करून जावं म्हणून आम्ही इकडे आलो होतो. तर आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं. तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही कधी अ, महादेवाच्या दर्शनाला या मंदिरामध्ये गेलेले आहात का. तर आता मी महादेवाचं दर्शन करून आम्ही आता लगेच निघणारच आहोत. तर तुम्हीही दर्शन करून घ्या. तर चला आता आपण निघ निघालोच आहे.
हा,
तर बाहेर आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता मंदिराचा अ, परिसर.
तिकडं.
तिकडे तेच आहे, तिकडनं चालू आपण.
तर तुम्ही बघू शकता एकदम पुरातन काळातील हे मंदिर आहे. खूप छान असे नक्षीकाम बघायला मिळेल इथे आल्याच्या नंतर तुम्हाला आणि ऐतिहासिक मंदिर आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच इथे या आणि दर्शन करायला विसरू नका.
ते मंदिर आहे.
आणि कोण कोण इथे गेलाय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथे तर बघू शकता किती ऐतिहासिक काळातील हे मंदिर आहे. खूप छान असं नक्षीकाम या मंदिरावर केलेलं आहे.
तर आम्ही आलेलो आहे सिद्धेश्वर मंदिरावरती. तर आता दर्शन वगैरे केलं आहे आणि रिटर्न चाललो आहे. खूप जुना मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा आलो आम्ही इकडे.
तर आता आपल्याला घरी निघायचा टाईम झाला होता. मंदिराचे हे प्रवेशद्वार होते. तर आम्ही पलीकडच्या साईडला अ, गाडी लावलेली होती. इथे बघू शकता हनुमानांची मूर्ती आहे. तर आता आपण निघणार आहोत, कारण घरून पण फोन येत होते की कुठपर्यंत पोहोचलेले आहात म्हणून.
आहो, चला.
तर इथे गाडी पार्किंगला लावली होती. आता इथून गाडी काढतायत.
पुढे छोटी छोटी दुकानं आहेत जिथे पूजेचं सामान मिळते.
आणि घरनं खूप सारे कॉल येत होते की कुठपर्यंत पोहोचलेले आहेत. तर आम्ही आता कायगावच्या जवळ आलेलो होतो. तर तेच घरी सर्वांना सांगत होतो आम्ही की आलो आहे जवळ. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर आम्ही बघितलं की तिथे एक ॲक्सिडंट झालेला होता आणि कुठल्याही फॅमिलीला कुठलीही जीवितहानी झालेली नव्हती जी झालेली नव्हती. पुढे एका मंदिरावरती आम्ही थांबलो. खूप लांब आलो होतो, थांबायला जागाच भेटत नव्हती. मंदिर दिसलं तर तिथे आम्ही थांबलो, दर्शन वगैरे केलं आणि आता निघणार होतो थोड्या वेळामध्ये. माझं तर दर्शन झालं होतं आणि तुम्ही इकडचं वातावरण बघू शकता, खूप छान आहे. आणि माझं दर्शन झालेलं होतं. नंतर हे दर्शनासाठी गेले, पाय वगैरे पडले इथं. नंतर आम्ही इथे फ्रेश झालो, पाणी वगैरे पिलं आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने आम्ही इथून निघणार होतो. तर इथे थांबल्याच्या नंतर खूप छान वाटलं आम्हाला दर्शन करून आणि वातावरण पण खूप छान होतं. तर निघ निघालो आहे आम्ही आता घराच्या दिशेने. तर अजून आमचे शंभर किलोमीटर अंतर पार करायचे बाकी आहे. आणि आता डायरेक्ट घरी गेल्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ चालू करणार आहोत, कारण मध्ये मध्ये ट्रॅफिक पण लागत होते. तर चला भेटूया डायरेक्ट घरी गेल्याच्या नंतर. तर फायनली आता घरी आलो आणि पहिल्यांदा फ्रेश वगैरे होऊन संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलो होतो. तर आम्ही तुम्ही बघू शकता इथे माझ्या सासूबाई आहेत आणि माझी मोठी नणंद आहे आणि त्यांचा मुलगा बसलेला आहे समोर. तर आम्ही गप्पा मारत मारत चवळीच्या शेंगा निसत बसलो होतो. तर तुम्ही बघू शकता आमची फॅमिली. तर आम्ही इथे रक्षाबंधनसाठी आलो होतो.
जालना तिकडं बी जालना असं आहे.
तर आणखीन ज्या दुसऱ्या ताई आहेत त्या पण येणार आहेत. म्हणजे माझ्या चार नणंद आहेत, त्या सगळ्याजणी इथे येणार आहे रक्षाबंधनसाठी. तर तुम्हाला पुढे सगळी आमची फॅमिली दिसणारच आहे. तर चला बघूया पुढचा व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता या सुनीता ताई आहे, सगळ्यात मोठी नणंद आहे माझी. तर त्यांनी सगळ्यात अगोदर ओवाळायला घेतलं होतं आणि हे खूप जास्त खुश होते, कारण खूप दिवसांनी सगळेजण एकत्र आले होते त्याच्यामुळे.
तर या आहेत वंदनाताई, या आहेत माझ्या दोन नंबरच्या ननंद.
ए प्रत्येक बाजू सरक आणि त्याच्यात बिन प्रत्येक याच्यात पण काढ, तिथे फोटोच लावून दे. फोटो ब्लॉग चालू करतात. हा इकडं करा, असं कर, असं असं नीट काढ ना दिद्या. तिथला शूटिंगचं ड्रेस लावून दे, तोच काढू नका. तिकडलं ना नंबर.
मी म्हणलं मला काय म्हणून राहिली, तिने मला कसं म्हणते त्याला ओवाळायचंय. ते गणपती कसा कशा दिसतोय. ओवाळ.
कुठे सोनं? सोनं कळत तुला सोनं? काय राखी बस आणि आता दुसऱ्याला.
सोन्याचं बापा सारं. बाई भाऊ.
हम्म
म्हैस.
हा
बाई भाऊ भाऊ.
काय केलं होतं?
दादा मला का तांदूळ आंघोळ का? भाऊ.
लय काय पाच वेळा गेलं तिने.
पाच वेळा पडतं पण लय मोठे तांदूळ घेतले तिनं.
लय मोठे घेतले आणि टाकत होती बार बार.
म्हणते, अहो, बस नाही टाकते आता.
तर दुसऱ्या दिवशी आम्ही परत निघालो तिथून सर्वांना भेटून रक्षाबंधन पण झाले. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो. तर एकदम पुढे गेल्याच्यानंतर आम्ही जिथे नेहमी दर्शन करत असतो एकदम पुण्याच्या साईडला देवाचं, तिथे डॉग्स होते. तर त्यांना यांनी बिस्किट वगैरे खायला दिले आणि खूप सारे छोटे छोटे पिल्लं पण तिथं आणखी होते आतमध्ये मंदिरात. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.